महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला हवं, अशी अनेक वर्षांपूर्वीपासूनची इच्छा पूर्ण करण्यासाठी मराठी सेना पक्षानं गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत ठाकरेंसाठी बंधू मनोमिलन कार्यक्रम हाती घेतलाय. शिवसेना आणि मनसे यांनी मुंबईत व महाराष्ट्रात मराठी माणसाचा आवाज नेहमीच बुलंद ठेवलाय. येत्या मुंबई, ठाणे, नवी मुंबई, बदलापूर, भिवंडी महानगरपालिका निवडणुकींचा वेध घेत ठाकरे एकत्र आले तर मराठी माणसाची ताकद आणखी भक्कम होईल आणि मुंबई व इतर महानगरपालिकांवर भगवा फडकत राहील, अशी आशा सर्वसामान्यांना आहे. मराठी सेनेनं आयोजित केलेल्या बंधू मनोमिलन कार्यक्रमाला ठाकरे कितपत साथ देतात हे पाहणं औत्सुक्याचं राहील. पण मुंबईच्या हितासाठी दोघांनी एकत्र यायलाच हवं हे नक्की. ठाकरे बंधू यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राची सूत्र हातात घ्यायला हवीत. मराठी माणसावर होणारा अन्याय थांबवायला हवा. दोघे भाऊ वेगवेगळे लढत असल्यानं मराठी माणसांवर परप्रांतीय कुरघोड्या करत त्याचा फायदा उचलत आहेत. मराठीचे अस्तित्व टिकवण्यासाठी राज आणि उद्धव यांनी एकत्र यायलाच हवं, अशी जनसामान्यांची भावना आहे.